नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज 27 मार्च 2023 2024. आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे नीट UG 2024 counselling प्रोसेसमधील सर्वात भारत देशामधील स्वस्त असणारे कॉलेजेस, प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेण्याची प्रोसेस आजपासून सुरू होत आहे. वास्तविक पाहता ज्या विद्यार्थ्यांना गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट कॉलेज आपल्या स्टेटमध्ये मिळत नाही, त्यावेळेस इतर राज्याच्या ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमधून आपल्याला ॲडमिशनसाठी प्रयत्न करण्याची इच्छा असते. आणि पाठीमागच्या 2-4 व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की कर्नाटक राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना MBBS BDS साठी ॲडमिशन प्रायव्हेट कॉलेजमध्ये दरम्यान 10,92,000च्या आसपास फीज असणाऱ्या कॉलेजेसमध्ये आपल्या महाराष्ट्रातील प्रायव्हेट कॉलेजच्या जस्ट खाली थोडंसं मेरिट असतं, कमी मेरिट असतं, अशा मेरिटमध्ये कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी ती सुविधा उपलब्ध होते. त्याच पद्धतीनं भारत देशातील सर्वात टॉप क्वालिटीचं एज्युकेशन आणि सर्वात कमी फीज असणारं म्हणजे जवळपास 7,34,000 म्हणजे 6,70,000 पासून 8,40,000 पर्यंत पर इयर फीज 4.5 वेळा भरण्यासाठी असं जे कॉलेज असतं, कॉलेजसाठी जे वेगवेगळे 19 कॉलेजेस आहेत त्या काउन्सिलिंग प्रोसेसच्या संदर्भामध्ये आज आपण चर्चा करणार आहे. त्या प्रोसेसला आपण KERALA COUNSELING असं म्हणतो. केरळ राज्यामधील MBBS आणि BDSची ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्याच्यासाठीची वेबसाईट www.ce.cee.kerala.gov.in या वेबसाईटवर KEAM 2024 वरती या वेबसाईटवरती नोटिफिकेशन आलेलं आहे आणि या नोटिफिकेशनच्या थ्रू आपल्याला केरळ राज्यामध्ये MBBS BDSची प्रोसेस आज 27 मार्च 2024 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे, रजिस्ट्रेशन करण्याची सुरुवात झालेली आहे आणि सर्वात लास्ट डेट जी आहे ती 17 एप्रिल 2024 आहे. नॉन केरला स्टुडंटसाठी मात्र नेटिव्हिटी एक सर्टिफिकेट लागत असतं, त्याला NK2 म्हणजे NK2 असं म्हणतो किंवा नॉन केरला स्टुडंट्स असं म्हणतो. ह्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचा टॉपिक काय असेल तर मेल ID आणि मोबाईल नंबर आहे. त्याच पलीकडे जाऊन यासाठी रिक्वायर्ड डॉक्युमेंट्सची लिस्ट जी आहे त्यामध्ये दहावी विद्यार्थ्याचे आधार कार्ड म्हणजे दुसरा आधार कार्ड आहे. त्यानंतर दुसरा जो टॉपिक आहे ते म्हणजे 10th board certificate, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीचं जर समजा तुमच्याकडे उपस्थित असेल तर म्हणजे जे रिपीट विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी बारावीचं जे मार्कशीट असेल तर, त्याचबरोबर बँक पासबुकची झेरॉक्स, कोणाचीही चालतं, एनी वन, पालक असेल किंवा विद्यार्थी असेल किंवा त्याच्यापेक्षा दुसऱ्या कुणाचंही असलं तरी चालू शकतं. त्यानंतर विद्यार्थ्याची सही आणि विद्यार्थ्याचा फोटो, हे सर्व करून आपल्याला 625, गेल्या वर्षी आपल्याला 500 रुपये फीज होते, यावर्षी मात्र 625 एवढी फीज आहे. आणि अर्ज करण्याची जी शेवटची तारीख आहे ती आपल्याला 17 एप्रिल 2024 अशी आहे. वास्तविक पाहता हा जो काउन्सिलिंग प्रोसेसमधील बऱ्याच वेळा विद्यार्थी आणि पालकांमध्ये आमच्यासमोर एक प्रश्न येतो की खूप साऱ्या कॉलेज राज्यामध्ये फॉर्म भरण्याची प्रोसेस नीटच्या परीक्षेच्या अगोदर कशी सुरू होते? तर मित्रांनो, फक्त केरळ राज्यामधील, त्याचबरोबर CMC Vellore, ज्याला ख्रिश्चन मेडिकल कॉलेज वेल्लोर तामिळनाडूमधील ही जी प्रोसेस आहे तीच फक्त नीटच्या एक्झामच्या अगोदर होत असते. मी पाठीमागे CMC वेल्लोरच्या संदर्भात फॉर्म भरण्यासाठी सर्वांना आवाहन केलं होतं. आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आज 27 मार्च 2024 पासून 17 एप्रिल 2024 पर्यंत केरळ राज्यामध्ये MBBS BDSचा प्रायव्हेट कॉलेजमध्ये दरम्यान 6 लाखापासून ते 8 लाखापर्यंत फीज असणाऱ्या कॉलेजेसमध्ये टॉप एज्युकेशन टॉप कॉलेज असणाऱ्या राज्यामध्ये सर्वात फीज कमी असणारं राज्य भारत देशामधील ओपन स्टेट्समध्ये असणारं हे केरळ राज्य आहे आणि याची प्रोसेस सुरू झालेली आहे. <coughs> त्याची वेबसाईट मी तुम्हाला सांगितलेलीच आहे. त्यामध्ये www.cee.kerala.gov.in या वेबसाईटवरती जाऊन 625 रुपये एवढे फॉर्म फीज भरून आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. आणि ह्या रजिस्ट्रेशनसाठी आधार कार्ड, 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट, 12वीचं जर असेल तुमच्याकडे तर मार्क सर्टिफिकेट, फ्रेश असणाऱ्याला आवश्यकता नाही, बँक पासबुक कुणाचंही असलं तरी चालतं आणि विद्यार्थ्याची सही आणि फोटो, एवढे सर्व गोष्टी जर आपल्याकडे असतील तर 100% आपल्याला ही ॲडमिशनचा फॉर्म भरता येऊ शकतो. सर्व माझ्या तमाम महाराष्ट्रातील किंवा इतर सर्व राज्यातील विद्यार्थ्यांना या सर्व संपूर्ण राज्यामध्ये असणाऱ्या प्रक्रियेमध्ये जवळपास सर्व कॉलेजेसची संख्या ही 19 एवढी आहे. एकूण प्रायव्हेट कॉलेजेसची संख्या 19 एवढी आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अवेलेबल सीट्स असणाऱ्यासाठी 357 एवढे सीट्स ओपन स्टेट्ससाठी आहेत आणि फी स्ट्रक्चर जे आहे ते 6,70,000 ते 8,50,000 आहे. म्हणजे सर्वात ओपन डोमिसाईल स्टेट काउन्सिलिंग प्रोसेससाठी असणारा सर्वात स्वस्त हा प्रक्रिया. ज्या ज्या विद्यार्थ्यांना केरळ राज्यामधील फॉर्म भरण्याची प्रोसेस करायची अशा सर्व विद्यार्थी आमच्या करिअर मेकिंग गायडन्सच्या टीमतर्फे आपण तुम्हाला फॉर्म भरण्याची प्रोसेस करून देत आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना फॉर्म भरून द्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क करा, आम्ही तुम्हाला 100% फॉर्म भरून देण्याची प्रक्रिया, त्याचबरोबर त्याची काउन्सिलिंगचे प्रोसेससुद्धा सर्व डिटेल सांगण्याचा प्रयत्न या माध्यमातून आपण करणार आहोत. वास्तविक पाहता इकडे 625 एवढी फीज आहे आणि त्याही पलीकडे जाऊन तुम्हाला जी काही <clears throat> या ठिकाणी लागणारे जे काही मार्क्स आहेत ते दरम्यान गेल्या वर्षी 530 एवढे मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला मिळालेलं होतं. त्यामुळे कट ऑफ हा कमी किंवा जास्त होणं हे त्या वर्षीच्या पेपरवरती किंवा अवेलेबल सीट्सवरती आणि फॉर्म भरलेल्या स्टुडंटच्या संख्येवर असतं. त्यामुळं आपल्या सर्व तमाम विद्यार्थी आणि पालकांनी या सर्व प्रोसेसमध्ये भाग घ्या आणि 100% याचा लाभ घ्यायला हरकत नाही. ज्यांना हा फॉर्म भरून घ्यायचा आहे त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता किंवा मी लिंक पण तुम्हाला प्रोव्हाइड करेन, त्याच्यावरती जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ आहे तो संपूया. जय हिंद.